नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आपण काही भागामध्ये आतुरतेने जी वाट पाहत होतो ती आता संपलेली आहे. तर या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहूयात. ठरलं तर मग असं म्हणत अर्जुन आणि सायली पुढे प्लॅन करतात. तर फायनली तो साखरपुड्याचा दिवस येतो आणि साखरपुड्याला 4-5 मोजकीच अशी माणसे आलेली असतात. चैतन्य आणि साक्षी तयार असतात. तितक्यातच तिथे गुरुजी येतात आणि म्हणतात, सुरुवात करायची का? साक्षी म्हणते, साखरपुड्याची विधी सुरुवात करायची का? पण चैतन्याला आशा असते कोणीतरी सुभेदार परिवारचं येईल, आशीर्वाद देईल. मग चैतन्य म्हणतो, थांबा गुरुजी, थोडंफार आपण वाट पाहूयात. तितक्यात साक्षी म्हणते, अरे चैतन्य, वाट पाहत मुहूर्त निघून जाईल ना. तर गुरुजी म्हणतात, चला तर मग सुरुवात करूया. तितक्यातच पूर्णा आजीचा आवाज येतो, आमच्या शिवायच तुम्ही विधी सुरू करणार का? असं म्हणत तिथे कल्पना, पूर्णा आजी, अस्मिता, अश्विन असे सगळेजण आलेले असतात. त्या सर्वांना पाहून चैतन्य खूप खुश होतो आणि म्हणतो, पूर्णा आजी तू आलीस, आता खरंच खूप मजा येणार. मला माहिती होतं तुम्ही माझ्या आनंदाच्या क्षणात नक्कीच शामील व्हाल. आता हा सगळा प्लॅन असतो अर्जुन आणि सायलीचा. सगळेजण येतात, चैतन्य त्यांचं स्वागत करतो आणि तितक्यातच अनपेक्षितपणे आता तिकडे एंट्री होणार असते अर्जुन आणि सायलीची. अर्जुन सायलीला पाहिल्यावर चैतन्याला आश्चर्याचा धक्का बसतो. तर आता साक्षी मात्र घाबरते, म्हणजे इतकेच कसं पॉझिटिव्ह होते, मी विचार केला होता असं काही घडतच नाही. साक्षीला कळतच नसतं काय चालले आणि फायनली तिच्याच घरात घुसून तिच्याच विरुद्धाचे पुरावे अर्जुन सायलीने चैतन्याच्या पुढे आणलेले असतात. ह बघ चैतन्य, तू जिच्यासोबत लग्न करायला चाललास ना तिनेच तुला फसवलं. हे बघ, कुणालला दिलेले गिफ्ट, कुणालला दिलेले ग्रीटिंग, हे बघ. त्यामध्ये साक्षी आणि कुणालचे फोटो असतात. हे सर्व पाहून चैतन्य हादरतो, काय काय हे सगळं, म्हणजे साक्षीनेच कुणालला जीव देण्यासाठी भाग पाडलेला आहे. असं म्हणत चैतन्य धावत पळत ही एंगेजमेंट मोडायला निघतो. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, असं म्हणून चालणार नाही, तिच्या विरोधात आणखीन पुरावे पाहिजे असतील तर आपल्याला सर्वांना एकत्र येऊन काम करावे लागेल. आता आपण तिघं मिळून साक्षीची वाट लावायची. हे सगळं होत असतं आणि आता फायनली चैतन्याला साक्षीचा खरा चेहरा कळतो. तर असेच आपल्या मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.